ते आमदारांचे सहकारी म्हणून तालुकाभर तुम्ही फिरत होता, एक विश्वासू सहकारी, आणि आमदारांची आता भूमिका तळ्यात मळ्यात आहे, तुमची भूमिका?
अण्णा, तुम्ही आता प्रश्न विचारलात की आमदारांची भूमिका तळ्यात मळ्यात आहे. आता मला वाटतं हा संभ्रम खरं तर लोकांमध्ये तयार झाला, कारण आमदार साहेब आज निर्णय घेत नाहीत. पण ठीक आहे, ते माझे एक जिवलग मित्र आहेत, आम्ही एकदम आमचे संबंध घनिष्ठ आहेत आणि माझे माझे त्यांच्याशी त्या कुटुंबाशी वेगळे ऋणानुबंध आहेत. परंतु पवार साहेबांसोबत आपण राहावं, आपण त्यांच्यासोबत असलं पाहिजे, ही धारणा माझ्यासारख्या कार्यकर्त्याची आहे. कारण आदरणीय पवार साहेबांमुळं हे सगळं जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जे नेते निर्माण झाले, जे नेते मंडळी तयार झाले, मग दादांपासून तर अगदी सामान्य कार्यकर्त्यापर्यंत यांच्या सगळ्यासाठी साहेब एक ऊर्जा आणि ताकद होती आणि ती ताकद आणि ऊर्जा आपल्यासोबत अजून आहे. ह्या वयातही साहेब संघर्ष योद्धा म्हणून साऱ्या जगाला परिचित आहेत आणि संकटावर मात करण्याच्या करता साहेबांमध्ये जो धीरोदत्तपणा आहे, साहेबांमध्ये जी ताकद आहे, साहेबांमध्ये उर्मी आहे, साहेबांमध्ये जो एक म्हणजे प्रचंड स्मरणशक्ती आहे, साहेबांकडे अभ्यास प्रचंड आहे. आणि ठीक आहे, अशा वयात त्यांना काही धोका दिलेला लोकांनी जर त्यांना कुठं याचा प्रयत्न केला असेल कमीपणा आणण्याचा, तर मला वाटतं माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना पवार साहेबांच्या विचारधारेसोबत राहणं आत्ता काळाची गरज आहे. मला याच्यामधून काय मिळेल, काय मिळणार नाही, कोणाचा काय तोटा होईल, काय होईल, ह्याचे मला काही घेणं देणं नाही, पण पवार साहेबांसोबत राहणं हे आपलं नैतिक कर्तव्य आहे असं मी समजतो. माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता पवार साहेबांच्या विचारावर प्रेम करतो आणि त्यांच्या विचारधारेशी, त्यांच्या एकूण राजकीय जीवनाशी आपण जर एकनिष्ठ राहिलो तर मला वाटतं की त्या विचाराला न्याय देण्यासारखं आपण आहे. कारण शरद पवार हा एक विचार आहे. त्यामुळे आदरणीय आमचे सन्मित्र सन्माननीय आमदार साहेब जो काही निर्णय घेतील तो ते सगळ्यांना विचारून घेतील असं ते म्हणतायत. पण आता आपल्या लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत. आता आज आपण पाहतो की शेतकरी आक्रोश मोर्चाचं आयोजन शिवनेरीच्या पायथ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत दोन लोकसभा मतदारसंघातून ती मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. मग आदरणीय सुप्रियाताई असतील, आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब असतील, महाविकास आघाडीचे सगळे घटक म्हणजे आज तुम्ही पाहिलं तर एक दिलाने काम करत आहेत. म्हणजे आमचे माऊली खंडागळे असतील, अशोकरावजी घोलप असतील, सत्यसिद्धांत शेरकर असतील, शरदांना चौधरी असतील, सुरेशभाऊ भोर असतील, सगळे जिल्ह्याचे नेते असतील, हे सगळे मंडळी ताकदीनं त्या ठिकाणी मोर्चामध्ये उतरलेले आहेत आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम करतायत. आणि मला वाटतं या सगळ्या गोष्टीकडे आपण एक चांगल्या नजरेनं पाहणं गरजेचं आहे. आणि आमदार साहेब म्हणाले होते की मी त्या मोर्चाला भेट देईल. मला वाटतं आता alephata हून ती रॅली नारायणगावला गेलेली आहे, ते त्या ठिकाणी भेटत येतील, कारण त्यांना शेतकऱ्यांची कळवळा आहेच आहे.
पण राजकीय भूमिका स्पष्ट नसल्यामुळे थोडं संदिग्ध वातावरण तालुक्यामध्ये आहे. पण हा तालुका भविष्यकाळामध्ये आदरणीय पवार साहेबांसोबत ठामपणानं उभा राहील, महाविकास आघाडीसोबत ठामपणानं उभा राहील, कारण इथला शिवसैनिक हा कडवट आहे. आणि आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पदावरून ज्या पद्धतीने हटवण्यात आलं, आदरणीय पवार साहेबांच्या महाविकास आघाडीला धक्का लावण्याचं काम ह्या सगळ्या गद्दारांनी ज्या पद्धतीने केलं, ते कोणत्याही सामान्य माणसाला, सामान्य शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, सामान्य व्यक्तीला हे पटलेलं नाही, रुचलेलं नाही, हे तितकंच खरं आहे. आणि म्हणून हा आक्रोश, हा जनतेमधला त्यांच्याविषयीचा रोष आहे, तो रस्त्यावर येऊन लोक आता व्यक्त करतायत. फक्त वाट लोक निवडणुकीच्या मध्ये मतदानाचं बटन दाबायचे बघतायत. आणि ज्या वेळेला हे मतदान होईल त्यावेळेला राज्यामध्ये पवार साहेबांचा, उद्धव ठाकरे साहेबांचा, काँग्रेस पक्षाचा बोलबाला असेल, हे मात्र मी या निमित्तानं ठामपणाने सांगतो.
तालुक्यातली जी ज्येष्ठ मंडळी आहेत ती पवार ज्येष्ठ पवार साहेबांबरोबर आहेत, आजही ते पवार साहेबांचे आहेत. तरुण पिढी तुम्ही कशी वळवताय, काय सांगाल?
नाही, तरुण पिढीमध्ये थोडंसं सखोल त्या बाबींचा अभ्यास करून खरं तर त्या पिढीने या सगळ्या राजकीय व्यवस्थेकडे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. आदरणीय पवार साहेबांच्या राजकीय कारकिर्दीकडे जर त्यांनी वळून पाहिलं तर साहेबांच्या जीवनातली जी स्थित्यंतर आहेत त्याच्यामध्ये साहेबांनी स्वतः निर्णय घेतलेला आहे. साहेब कोणाशी गद्दारी करून बाहेर पडलेले नाही. दुसरी गोष्ट म्हणजे साहेब सेक्युलर विचारधारेशी प्रामाणिक आहेत. नंबर तीन म्हणजे सगळ्या समाजातील सगळ्या घटकांना सोबत घेऊन जाण्याची ताकद साहेबांच्या विचारामध्ये आहे. आणि नंबर चार जी सगळ्यात महत्वाची आहे की साहेबांनी स्वतःचा पक्ष निर्माण केला आणि स्वतःचा पक्ष निर्माण करताना अनेक कार्यकर्ते घडवले. ही जी बंडाळी या ठिकाणी निर्माण झाली, हे जे लोक बाहेर पडलेत, हे पक्ष चोरू पाहतायत, हे पक्षावर दावा सांगतायत. म्हणजे माझा बाप हा माझा बाप नाही तर माझा म्हणजे बाप बदलायची भूमिका ज्यांची असते ना, अशा परिस्थितीमध्ये लोक जगतायत. आणि मला वाटतं तरुणांमध्ये सुद्धा याविषयीची चीड प्रचंड आहे. जसं तुम्ही म्हणताय की जुने लोक साहेबांसोबत नवीन तरुण आहे, असं अजिबात नाही. तुम्ही तरुणांची संघटना बघा, युवतींची संघटना बघा, आज राज्यामध्ये आणि आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये बहुतांश तरुण मंडळी जी आहेत, सर्व समाज घटक ज्या घटकातले तरुण आहेत, ते साहेबांच्या विचाराशी पक्के आहेत. आणि म्हणून त्या ठिकाणी साहेबांना ताकद देण्याचं काम भविष्य काळामध्ये सगळेजण करतील ही मला खात्री आहे.
दोन राष्ट्रवादीचा जग लढत राहिले तर फायदा कोणाला होईल, काय सांगाल?
नाही, आता दोन तर गोष्टी क्लिअर, एक महाविकास आघाडी आणि महायुती, म्हणजे भाजपासोबत हे जे दोन गद्दार गट गेलेले आहेत ते गट वेगळे आहेत आणि मूळ शिवसेना, मूळ राष्ट्रवादी आणि मूळ काँग्रेस ही तीन पक्षाची ताकद ही या ठिकाणी खूप चांगल्या स्वरूपाची आणि तुम्हाला भविष्य काळामध्ये ती निकालामध्ये दिसेल. त्यामुळं लोक, सामान्य शेतकरी ह्या पवार साहेबांबरोबर आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंसोबत आहे, काँग्रेस पक्षासोबत आहे. आणि ही ताकद आणि ही संघटनेतली एकी तुम्हाला आजच्या निमित्तानं भविष्य काळामध्ये जे नांदी ठरेल ही पाहायला मिळते. त्यामुळं लोक पवार साहेबांसोबत आहेत हे कोणा ज्योतिषाकडे पाहण्याची गरज नाही, वस्तुस्थिती आहे.
हे सगळं जर असेल तर मग तुमचे जे मित्र आहेत, तुम्ही मित्र म्हणजे आमदार अतुल शेठ बेनके यांना तुम्ही असं मैत्रीतला चांगला सल्ला का नाही दिला की कुठंतरी एका ठिकाणी स्था स्थैर्य गाठवा?
मी आमचं वय सारखं असल्यामुळं मी त्यांच्यापेक्षा वयाने जरी सारखं असलं तरी मी त्यांच्यापेक्षा मानानं खूप छोटा आहे आणि ते फार मोठे आहेत आणि त्यांना नेहमी मनामध्ये आदराचं स्थान आमचं खरं त्यांच्याविषयी राहिलेलं आहे. कारण आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांचे एक जवळचे कार्यकर्ते म्हणून त्यांच्यावर नितांत प्रेम करणारा मी कार्यकर्ता आहे. आणि बेनके साहेबांच्या पक्षामध्ये राजकारणामध्ये अनेक स्थित्यंतरं झाली. बेनके साहेब आता आजारानं जरी थोडेसे घरामध्ये असले तरी त्यांचं जर आत्ता जर ते आरोग्य संपन्न असते किंवा थोडंसं लोकांमध्ये वावरते असते तर मला वाटतं साहेबांनी पवार साहेबांसोबत राहण्याचा निर्णय घेतला असता, हे वेगळं सांगण्याची गरज नाही. आदरणीय आमदार साहेब राजकीय परिपक्व परिपक्वता त्यांची खूप चांगली आहे आणि ते आमदार म्हणून चांगलं काम या तालुक्यामध्ये करतायत, अभ्यासूपणानं करतायत आणि सर्वांना सोबत घेऊन करतायत. त्याच्यामुळे त्यांचा निर्णय त्यांना घेण्याकरता जो वेळ लागतोय तो ते वेळ किती घेतील पण निर्णय योग्य पद्धतीने घेतील आणि पवार साहेबांसोबत येतील असं आम्हाला ठामपणानं वाटतं. शेवटी त्यांना विकास कामं पण करायची, निधी पण आणायचा आहे आणि तालुक्यामध्ये हा जो इम्बॅलन्स झालाय तो बॅलन्स पण करायचा आहे. या कसरतीवर ते खरं तर मला वाटतं पुढे जात आहेत आणि त्या सगळ्या कसोटीच्या काळामध्ये त्यांची खरी परीक्षा आहे आणि मला वाटतं त्याच्यामध्ये त्यांनी एक घाव दोन तुकडे करण्याची हिंमत दाखवली पाहिजे आणि पवार साहेबांसोबत येऊन या तालुक्याला आणखी पुढे विचाराच्या वाटेनं चांगलं आपल्याला घेऊन जायचंय हा विचार मनात ठेवून त्यांनी समोर खरं तर जनतेला जायला पाहिजे आणि पवार साहेबांचा अजेंडा डोक्यात ठेवून आपण समोर जायला पाहिजे असं मला वाटतं. आता ते निर्णय का घेत नाहीत किंवा कधी घेतील, निवडणुकीत तोंडावर निर्णय त्यांना घ्यावा लागेल, ते घेतील.